तर तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ खास मेंढपाळ बांधव मेंढपाळ बंधूसाठी आणि शेळी पालकांसाठी आहे. तर सध्या सगळीकडे साथ चालू आहे, म्हणजे तोंडातलं दुःख आलेलं आहे आणि लंगडा पण चालू आहे. तर त्याच्यासाठी एक इंजेक्शन आहे माझ्याकडं आणि शंभर टक्के रिझल्ट आहे आणि ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे लवकर आणि इंजेक्शन कुठे द्यायचं ते पण दाखवणार आहे. यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा, हे तुम्हाला मी इंजेक्शन दाखवणार आहे. हे इंजेक्शन आहे, हे बघा तुम्ही, याचं नाव आहे, दिसत नाही चांगलं, intaa shef नाव आहे. हे बघा, याचं खोकं होतं, ते खोकं मी आणलेलं नाही, ते खोकं फेकून दिलं मी तिकडं. आणि हे इंजेक्शन कुठं द्यायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि याचा रिझल्ट पण एवढा चांगला आहे मित्रांनो. आणि हे इंजेक्शन म्हणजे आपल्या जवळपासच्या मेडिकलमध्ये कुठेही भेटतं, कुण्या मेडिकलवर जा, याची किंमत आहे फक्त ब्याऐंशी रुपये. आणि हा माझा व्हिडिओ मेंढपाळ बांधवापर्यंत पोहोचेल की नाही हे पण मला माहिती नाही, पण तुमचा सपोर्ट जर असेल तर हा व्हिडिओ माझा नक्की मेंढपाळ बांधवापर्यंत पोहोचेल आणि शेळी पालकापर्यंत पण पोहोचवा मित्रांनो, कारण की ही साथ सगळीकडे चालू आहे आणि त्याच्यावर फक्त हा एकच उपाय आहे. म्हणजे उपाय आहेत तसे भरपूर, पण हे इंजेक्शन फास्ट लागू होते मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो मी कुठे द्यायचं आणि कसं द्यायचं ते.
दाबले बरं. आता झाला का चलो?
आपली मेंढी कुठे पण?
मेंढी माझा असेल. सांडल झाली कोमात.
सोळा पंधरा.
हम्म. तिला.
हो, तू तुम्हाला मला कळत नाही बरं, मला कळत नाही. मैदानात या.
आणि हे द्यायचं आहे आपल्याला नसत मानाच्या, म्हणजे जी मेन रक्ताची जी नस असते त्या नसत द्यायचं आपल्याला.
जमतंय.
शी दिसलं पाहिजे तिकडे. या
भांडी.
जात नाक दाबलं का तिचं?
नाही नाही, सगळं.
मोकळं मोकळं सोडून दे. जात बस ना कोण कोणा रे बोले तो क्या होगा. आणि सुई टोचल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं वळून बघायचं आहे आपली सुई लागली का नाही.
आज बेमार पडली काही? काल पडली काय?
सुई लागली असेल तर लगेच रक्त येतं आहे. हे बघा, हे असं आल्यानंतर आपण सोडून देऊ शकता.
दिसतं का नाही रक्त त्याच्यात?
दिसलं. मिनिट एकीकडं दुसरीकडे पडायली.
पडतात ते.
मी इथंच पाहिलं मिनिट इकडं.
तर तुम्ही अशा पद्धतीने इंजेक्शन देऊ शकता मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.